अरे, कोलगेट पण नाही वाटतं यार इथे घरात.
डोक्याला ताप. काल कोलगेटच विसरले आणायला, तर परत ह्या माणसाला काय बोलले म्हणजे परत धिंगाणा चालू. राहू दे, करते पटकन, कसं तरी करू दे.
आईला हाय की, नवीनच आणलंय वाटतं. वा, मस्त चव आहे, गारगार वाटतंय. हा, किती कोलगेट मस्त होतं ग. कुठल्या कंपनीचं कोलगेट आहे ग? एकदम भारी तू कोलगेट आणलंय ग खरंच घरामध्ये. एवढे दिवस तू कधी कोलगेट बरोबर नाही आणायची ग. आणि किती बरं वाटलं ग, जरा फ्रेश वाटलं का आतमध्ये पण, एकदम गार एकदम वाटलं ग.
कोलगेट मी तरी आणले कोलगेट? कोलगेट तर कालच संपलंय.
अगं, तू फळीवर ठेवलेलं आहे ना कोलगेट?
अहो, डोक्यावर बिक्यावर पडला की काय तुम्ही? माझ्या म्हाताऱ्याची मूळव्याधाची क्रीम होती ती. विचारा बिचारायचं नाव बिव आहे का नाही जरा काय? अहो, ते तंबाखू, गुटखा, पान सुपारी खाणं सगळं बंद करा हो, शी.
अगं, करायला काय नाही ग, पण ते म्हातारपणी त्रास होतो ग त्याचा.
अरे, खाल्ल्यावर होत नाही का?
कुठं म्हातारच होत नाही ग माणूस, भर जवानीतच मरत.